आघात. लेखिका प्रिया उंबरकर. वाचक स्वर सिद्धी गायकर. सगळे संध्याकाळच्या चहासाठी जमले होते. दुर्वा, माई आणि सत्यजित सुद्धा हॉस्पिटलमधून घरी आले होते.
काय म्हणाले मग डॉक्टर? सगळं ठीक आहे ना?
हो, अंबाबाईच्या कृपेने सगळं ठीक आहे. ताई, जीजू, किती बाळ आहेत? I mean कधी कधी ट्विन्स किंवा ट्रिपलेट्स पण असतात ना, म्हणून क्युरिओसिटी म्हणून विचारलं.
I wish Radha की ट्विन्स असते, एक मुलगा आणि एक मुलगी, म्हणजे आमच्या दोघांचं भांडण तरी थांबलं असतं.
अरे आता तुमचं कसलं भांडण?
अक्का, मला मुलगी हवी आणि हिला मुलगा.
अरे देवा, आता ही काय भांडायची गोष्ट आहे का? आणि तुम्ही जरी भांडलात तरी शेवटी जे नशिबात असेल तेच येणार आहे.
माई, मला मुलगी हवी. अरे शिवादा, इतक्या लवकर? परवाच तर लग्न झालंय तुझं.
तसे सगळे हसायला लागले. तारा तर काही क्षणासाठी गडबडलीच.
कुत्र्या, मी भाई आणि वहिनीच्या बेबीबद्दल बोलतोय. एनिवेज, ते जरी त्यांचं बेबी असलं तरी ते माझ्याकडेच असणार आहे आणि मला पहिली मुलगीच हवी. अशी धाकड बनवेन ना की चार लोक काय, चार गावं बघत राहतील.
पण मला पहिला मुलगा हवा. एक मिनिट, मी ताईच्या बेबीबद्दल बोलते.
राधा, मला पण पहिला मुलगीच हवी.
मला पहिला मुलगा चालेल. ताराने पण त्या शीतयुद्धात उडी घेतली. तसं तर तिला काही झालं तरी फरक पडणार नव्हता, पण ते दोघं मुलगी म्हणाले म्हणून तिने राधाची बाजू घेतली.
मुलगी.
शिवा आणि सूर्या एकाच वेळेस म्हणाले,
मुलगा.
राधा आणि ताराने पण एका सुरात उत्तर दिलं आणि त्यावरूनच दोन्ही कपलचं जुंपलं. ते बघून बाकी सगळ्यांनी डोक्यालाच हात लावला.
अरे काय जत्रा भरवली आहे वय, गप बसा.
अरे मुलगा असो की मुलगी, आपल्यासाठी सारखंच असायला हवं. फक्त प्रार्थना करा की तिची डिलिव्हरी सुखरूप व्हावी आणि या सगळ्यात तिला काही त्रास होऊ नये. बाकी मुलगा झाला काय किंवा मुलगी झाली काय त्याने एवढा फरक पडत नाही. शेवटी जे काही आहे ते पाटलांचंच रक्त असणार आहे.
वय तर, आणि पहिली मुलगी झाली नाही तरी पुढं होईलच की, नाहीतर मुलगा झाला नाही तरी पुढं होईलच. त्याला नाही झाला तर शिवा तुला होईल, आणि तुला नाही झाला तर सूर्या तुला होईल. त्यात भांडण्यासारखं काय हाय?
अक्कासाहेबांच्या बोलण्यावर सगळे गप्प झाले, तरी नजरेने खुन्नस द्यायचं मात्र सुरू होतं. दुर्वाने मात्र किंचित रागात सत्यजितकडे पाहिलं. या सगळ्याला त्याच्या एका वाक्याने सुरुवात झाली होती. तिची नजर बघताच त्याने मात्र नजर फिरवली. ती आपल्याला परत यावरून काहीतरी बोलणारच हे त्याला कळून चुकलं. त्यामुळे त्याने आधीच सावध पवित्रा घेतला. थोडा वेळ थांबून सगळे आपापल्या रूम मध्ये निघून गेले. रात्री
भाई,
शिवा सत्यजितच्या रूम मध्ये आला.
हा.
सत्यजित लॅपटॉपवर काम करत बसला होता.
भाई, मी केटरिंगवाल्याला फोन करून सगळं सांगितलंय. मंडप आणि डेकोरेशनवाल्याला पण फोन केलाय. ते उद्या सकाळी येऊन सगळी तयारी करून जातील. आणि मला वाटते की ते पाठीमागचं लॉन तेवढं क्लीन करायला हवं. हम्म, ते मी रघुला सांगितलंय. उद्या दुपारपर्यंत तो सगळं क्लीन करून ठेवेल. ओके भाई, मग आता ऑलमोस्ट सगळं झालंय. हम्म, बरं, ते टेलर आपले कपडे देणार होता, त्याच्याशी काही बोलणं झालं? हो भाई, त्याचा फोन आला होता. उद्या सकाळी कपडे पोहोचवतील म्हणाला. ओके, ठीक आहे. भाई, वहिनी कुठे दिसत नाहीये? अरे ती खाली माईसोबत आहे. माईने तिला हळदीचं दूध पिण्यासाठी बोलवलं होतं.
अच्छा, पण भाई सगळं खरंच ठीक आहे ना? म्हणजे वहिनीला काही त्रास तर होत नाहीये ना?
खरं तर तो तिच्या तब्येतीची चौकशी करण्यासाठीच तिथे आला होता, पण कसं बोलावं ते त्याला कळत नव्हतं, त्यामुळे तो घुमून फिरून बोलत होता. पण त्याचा तो प्रश्न ऐकून सत्यजित गालातच हसला. तो दुर्वाच्या बाबतीत थोडं पॉझिटिव्ह आहे हे त्याला माहित होतं.
शिवा, तुझी वहिनी आई एकदम ठीक आहे, पण प्रेग्नन्सीचा जो त्रास असतो तो तर तिला होणारच ना. जसं की मळमळ, उलटी, थकवा, चक्कर येणं, हे सगळं प्रेग्नन्सीमध्ये नॉर्मल असतं असंच डॉक्टर सांगत होते. ओके भाई, पण काळजी घे तिची. आणि ज्या दिवशी तुला शक्य होणार नसेल त्या दिवशी मला सांगत जा, पण तिला ड्रायव्हर सोबत पाठवू नकोस. रस्त्यात काही झालं म्हणजे.
शिवा काळजीने बोलत होता, पण सत्यजितला मात्र हसू येत होतं, कारण त्याला तेव्हाचा प्रसंग आठवला जेव्हा तो आणि दुर्वा पहिल्यांदा एकत्र आले होते आणि दुसऱ्या दिवशीची शिवाची रिॲक्शन होती ती त्याला जशीच्या तशी आठवली, म्हणून त्याला हसायला येत होतं.
हम्म, घेईन मी तिची काळजी. तू तिचं टेन्शन घेऊ नकोस. तू आता ताराकडे लक्ष दे. तिच्याकडे काय लक्ष द्यायचं, ती अख्ख्या घराला पुरून उरेल. शिवा, काही म्हणालास? नाही भाई, तिच्याकडे पण लक्ष देतोच आहे मी. बर, जा आता, खूप उशीर झालाय, तारा तुझी वाट बघत असेल. हा भाई, जातो. Good night. हम्म, गुड नाईट.
सत्यजितने उत्तर दिलं तसं शिवा त्याच्या रूम मध्ये निघून गेला. तिकडे माई स्वतः दुर्वासमोर बसून तिला दूध प्यायला लावत होत्या. तितक्या तिथे तारा आली. अरे वा, हळदीचं दूध. हो तारा, हिला आवडत नाही ना, पण प्यावं तर लागणारच आहे ना. ताई, ऑल the best, लवकर पिऊन टाका. मी आलेच किचन मधून पाण्याची बॉटल घेऊन.
माई, संपलं एकदाच.
अरे वा, छान छान.
माई, मी आलेच हा कप आत ठेवून. दुर्वा आत गेली. तोपर्यंत तारा पाण्याची बॉटल घेऊन बाहेर आली होती. गुड नाईट माई.
तारा, जरा इथे ये बाळा.
काय झालं माई?
तारा, तुला साडीची सवय नाही ते माहिती आहे मला, पण तरी तू नेसतेस ते बघून छान वाटलं. फक्त उद्याचा दिवस साडी नेस. उद्या जागरण गोंधळाचा कार्यक्रम आहे, त्यामुळे सकाळपासूनच पाहुण्यांची लगबग असेल. पण त्यानंतर मात्र तुला आवडतील ते कपडे घातलेस तरी चालेल, माझी काही हरकत नाही.
Thank you माई.
आणि हो, तुला हळदीचं दूध हवं असेल तर बनवून देऊ का?
माईंच्या बोलण्यावर ती किंचित गंभीर झाली. माई, तुम्हाला असं तर नाही ना वाटत आहे की तुम्ही दुर्वाताईंची काळजी घेताय ते बघून मी जेलस फील करेन? ताराच्या प्रश्नावर माईंच्या डोळ्यातले हावभाव बदलले. माई, I know मी जरा वेगळ्या विचारांची आहे. कदाचित इथे घडणारे प्रत्येक गोष्टी मला पटेलच असं नाही. मी थोडीशी फटकळ सुद्धा आहे, पण याचा अर्थ असा नाही की मी माझ्याच माणसांवर जळेन. आणि आता त्या प्रेग्नंट आहेत, त्यामुळे आपल्या सगळ्यांना मिळून त्यांची काळजी घ्यायची आणि तुम्ही त्यांची काळजी घेताय हे बघून मला खरंच खूप छान वाटतंय. इनफॅक्ट मला वाटलंच नव्हतं की मी या घरात इतक्या लवकर ऍडजस्ट होऊ शकेन, पण तुम्ही सगळे इतके छान आहात ना की सासर आणि माहेर यात काही फरकच वाटत नाही. आणि मला हे सुद्धा माहितीये की जशी तुम्ही दुर्वाताईंची काळजी घेताय तसंच भविष्यात जेव्हा आम्ही आई होणार असू तेव्हा तुम्ही माझी आणि राधाची सुद्धा तेवढीच काळजी घ्याल. सो प्लीज माझ्याबद्दल कसलेच गैरसमज मनात ठेवू नका. मी फटकळ आहे माई, पण बालिश नाही. समोरच्या गोष्टी समजून घ्यायची मॅच्युरिटी आहे माझ्यात. माईंच्या मनावरचं सगळं दडपण एका क्षणात उतरल्यासारखं त्यांना वाटलं. राधापेक्षाही जास्त काळजी त्यांना ताराची वाटत होती आणि म्हणूनच त्यांच्याकडून कसलीही कमी राहणार नाही याची त्या दक्षता घेत होत्या. पण ताराच्या समजूतदारपणामुळे त्यांच्या मनावरचं ओझं थोडं हलकं झालं होतं.
तारा, बाळा खूप गुणाची आहेस तू. त्यांनी तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवला तशी ती गालातच हसली. माईंनी तिच्या पुढे हात केले तशी तिने जाऊन त्यांना मिठी मारली. माईंनी प्रेमाने तिला जवळ घेतलं, तिच्या डोक्यावरून हात फिरवला आणि नेमकं हे किचनच्या दारातून दुर्वाने पाहिलं. एवढंच नाही तर तारा जे काही म्हणाली ते सुद्धा दुर्वाने ऐकलं आणि ते ऐकून तिला सुद्धा खूप छान वाटलं. तिच्या चेहऱ्यावर एक छानशी स्माईल आली. जा आता, माझा शिवा तुझी वाट बघत असेल. लवकर गेली नाहीस ना तर रागात रूम डोक्यावर घेईल तो. माई, एक विचारू? हो, विचार ना. तुम्ही किती छान आणि समजदार आहात. अप्पा पण शांत आहेत. सत्यजित दादा अगदी तुमच्या दोघांसारखे झालेत, शांत, समजदार आणि संयमी. मग शिव नक्की कोणावर गेले? तिच्या प्रश्नाने दुर्वा दारातूनच हसू लागली. तिच्या हसण्याच्या आवाजाने दोघींनीही त्या दिशेला पाहिलं. माईंना सुद्धा या प्रश्नाचा जरा हसूच आलं. कधी कधी जे दिसतं ना ते तसं नसतं पोरी. तुमचे अप्पा काही शांत नाहीत, भरपूर आगाऊ आहेत. काय सांगता माई? हो मग, माझा सत्या माझ्यासारखाच आहे. अगं पण शिवामध्ये सगळे अप्पांचे गुण आलेत. फक्त फरक एवढाच आहे की त्यांचा आगाऊपणा फक्त माझ्यासमोर चालतो आणि शिवा समोर कोण आहे ते काही बघत नाही. काय सांगता, खरंच? पण अप्पांचा आगाऊपणा फक्त तुमच्या समोर चालतो म्हणजे असं काय करतात अप्पा? ताराच्या प्रश्नावर माई गडबडल्या. त्यांचा तो चेहरा बघून दुर्वाला मात्र हसूच कंट्रोल झालं नाही आणि दोघीही हसू लागल्या. कार्ट्यांनो, सासूची मजा घेता होय? माई त्या दोघींना हसताना बघून म्हणाल्या. तशा त्या अजूनच हसू लागल्या. पण तुम्ही कुठे आमच्या सासू आहात? तुम्ही तर आमच्या प्रेमळ माई आहात ना? दुर्वाने पाठीमागूनच त्यांच्या गळ्यात हात टाकले.
अजिबात नाही. मला राग आला ना तर अशी कडक सासू होऊन दाखवेन की पूर्ण कोल्हापूरमध्ये तुम्हाला बघायला मिळणार नाही. हलक्यात घेऊ नका तुम्ही मला, माई करारी आवाजात म्हणाल्या. तसं दुर्वाने त्यांच्या गळ्यातले हात बाजूला घेतले. ताराचं हसू पण क्षणात गायब झालं. दोघींच्याही चेहऱ्यावर गंभीर भाव आले. काही सेकंद माई त्या दोघींचा तो पडलेला चेहरा बघतच बसल्या. पण नंतर त्यांनाच हसू कंट्रोल झालं नाही आणि त्या तशाच हसायला लागल्या. तुम्हाला काय वाटलं, मस्करी फक्त तुम्हालाच करता येते? मी तुमची माई आहे हे विसरू नका. बरं, ते आपलं शेंडेफळ कुठे आहे? जेवणानंतर दिसलीच नाही, झोपली की काय? कोण माई? राधा? ती ना साडी नेसायची प्रॅक्टिस करते. तारा पुन्हा हसायला लागली. दुर्वाला पण सकाळचा उलटा पदर घेतलेली राधा आठवली आणि ती सुद्धा हसू लागली. लहान आहे ती अजून, तुम्ही दोघी तिला सांभाळून घेत जा. उगीच लहान आहे म्हणून तिच्यावर अरेरावी करू नका. माई हे खास करून दुर्वाकडे बघत म्हणाल्या, कारण बहिणी बहिणीमधलं नातं कसं असतं हे त्यांना चांगलंच माहीत होतं. माई, तुम्ही अजून ओळखलं नाहीये तिला. छोटा पॅकेट बडा धमाका आहे ती. नव्याचे नऊ दिवस सरू द्या, मग तुम्हाला तिचा खरा अवतार बघायला मिळेल. एक वेळ माझं बाळ एवढं धिंगाणा करणार नाही तेवढा धिंगाणा तिचा असेल या घरात. घरी तर खूप भांडायची माझ्यासोबत, टीव्हीच्या रिमोट पासून ते झोपायच्या ब्लँकेट पर्यंत. दुर्वाने तिची कंप्लेंट माईकडे केली, पण हे ऐकून ताराचा चेहरा मात्र गंभीर झाला. तिला बहीण नव्हती. अजय पहिल्यापासूनच एक समजदार भाऊ होता, त्यामुळे त्याच्याशी कधी तिचं भांडणच झालं नाही. तिला जी गोष्ट हवी असायची तो मुक्काटाने तिला देऊन टाकायचा. त्यामुळे सिबलिंग्ज मध्ये जी खट्टी-मिठी नोकझोक असते ती तिला कधीच अनुभवायला मिळाली नाही. दुर्वा राधाची कंप्लेंट करत होती, पण ते ऐकायला तिला खूप छान वाटत होतं. तिच्या चेहऱ्यावर एक हलकीशी स्माईल होती. बरं, आता दोघी पण झोपायला जा, खूप उशीर झालाय. तशा दोघीही माईंना गुड नाईट बोलून आपापल्या रूम मध्ये निघून गेल्या.